आपण या मीटिंगमध्ये आपण असे निर्देश दिले आहेत की जी स्टेजची जी डायमेन्शन्स असतील, लांबी, रुंदी व खोली, ह्याची हे जे डायमेन्शन्स आहे हे रस्त्याच्या 1/3च असले पाहिजे. म्हणजे 33%च आपल्याला जो रस्त्याची जागा आहे ती आपण स्टेजसाठी वापरायला हवी. त्याच्यावर जर आपण जागा वापरली तर त्याच्यावरती अतिक्रमणाची कारवाई करून त्याच्यात कठोर अशी कारवाई आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो की प्रत्येक सण उत्सवामध्ये उपस्थित होतो तो म्हणजे डीजेचा. तर ह्यावेळेस आपण डीजेचेही काही नियम व अटी शर्ती ह्या डीजेच्या मालकांना व आयोजकांना आपण सांगितलेले आहेत. आपल्याकडे नॉईस मीटरची प्रणाली आहे, त्या अनुषंगाने जेथे कुठे ह्या नियमांचं व नॉईस पोल्युशनच्या नियमांचं व एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्ट ह्या नियमांचं उल्लंघन होत असेल त्या ठिकाणी कठोर कारवाई केली जाईल, याची आपण सगळ्यांनी दक्षता घ्यावी. त्याचबरोबर वर्गणी संबंधात एक तक्रार आहे की बाबा हे जे मंडळ असतात हे नागरिकांना इच्छेविरुद्ध त्यांच्याकडून वर्गणीची मागणी करतात आणि त्यांना वर्गणी देण्यास बंधनकारक करतात. तर तशा जे काही लोकं आहेत त्यांना मी सूचना देऊ इच्छितो की अशा कुठल्याही आपण बाबीमध्ये आढळू नका. जर असं काही आमच्या निदर्शनास आलं <clears throat> तर कठोरातली कठोर कारवाई आम्ही आपणावर करू, ही मी इथे ग्वाही देतो.